घरोघरी तिरंगा उपक्रमांतर्गत महापालिकेच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घरोघरी तिरंगा या उपक्रमांतर्गत ठाणे महापालिकेच्या माध्यमातून देशभक्तीपर गीते, नृत्य आणि सायकल रॅली अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन ठाणे महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये करण्यात आलंय. या कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. या कार्यक्रमाला माहिती व जनसंपर्क अधिकारी, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी आणि यांच्यासह माहिती व जनसंपर्क विभाग, क्रीडा विभागाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी 6:30 वाजता ठाण्यातील महापौर चिराग शहा यांच्यामार्फत ठाणे महापालिका भवन ते राम गणेश गडकरी रंगायतन अशी सायकल रॅली तिरंगा घेऊन काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सायकलस्वार सहभागी झाले होते. हातात तिरंगा घेऊन वंदे मातरमच्या घोषणा देत ही रॅली निघाली. तर यावेळेस ठाणे महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, गाणी आणि नृत्य सादर केलंय. यावेळेस मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या मुणगेकर, संगीता धुरी, शीतल जाधव, कांचन नाईक आणि अश्विनी गवस यांनी देशभक्तीपर समूहगान केलंय आणि यावेळेस सर्वांनी तिरंगा ध्वजाच्या सन्मानाची शपथ देखील घेतली आहे.